मित्रांनो, गेल्या चार ते पाच दिवसापासून लातूर जिल्ह्यातून एक न्यूज व्हायरल होत आहे, ज्याच्यामध्ये Waqf बोर्डाने एकशे तीन शेतकऱ्यांना नोटिसा पाठवल्याचं दाखवत आहेत. ज्याच्यामध्ये जवळपास तीनशे एकर शेतकऱ्यांच्या जमिनी शेत तीनशे एकर जमिनीवर शेतकऱ्यांच्या हा Waqf board कब्जा करणार आहे, अशा अनेक न्यूज व्हायरल होत आहे. आता याच्यामध्ये बऱ्याच न्यूज तुम्ही वाचले असतील, ऐकले असेल. नेमकं एक Waqf board आहे काय, Waqf board नेमकं या शेतकऱ्यांवर कोणत्या प्रकारच्या नोटिसा पाठवल्या आहेत, कोणत्या प्रकार प्रकारची कारवाई करणार आहे आणि खरंच यांच्या तीनशे एकर जमिनी हा ह्या कब्जा होईल का, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, गेल्या चार ते पाच दिवसापासून अनेक न्यूज व्हायरल होत आहे की Waqf board हा शेतकऱ्यांच्या तीनशे एकर जमिनीवर कब्जा करणार आहे. जवळपास शंभर ते एकशे तीन शेतकऱ्यांना त्यांनी नोटिसा देखील पाठवलेल्या आहेत. तर हे कितपत खरं आहे आणि खरंच Waqf board काय आहे नेमकं, अजून बऱ्याच शेतकऱ्यांना याचं कन्फ्युजन लागलेलं असेल. तर मित्रांनो, जवळपास आता त्या तेथील शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे की बुवा आमच्या वडिलोपार्जित ह्या जमिनी आहेत, आम्ही काळून काळाच्या या जमिनीवर शेती पिकवतो आहे, तरीसुद्धा आमच्या ह्या जमिनी नावावर असूनसुद्धा Waqf board कसं काय म्हणू शकतो की आमच्या ह्या जमिनी आमची आहे, आमच्या Waqf बोर्डाची आहे. असे बरेच शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत लातूर जिल्ह्यातून, त्या गावातून. तर नेमकं हे Waqf board आहे काय, हे प्रकरण काय आहे ते सविस्तर अगोदर बघूया. तर Waqf board म्हणजे लातूर जिल्ह्यातील जवळपास तीनशे एकर जमिनीच्या याच्यावर दावा केला आहे Waqf बोर्डाने की बाबा आमच्या जमिनी वापस करा म्हणून. तर Waqf बोर्डाची संपत्ती इस्लामी कायद्या कायद्यानुसार केवळ धार्मिक आणि लोकोपयोगी कामासाठी वापरली जाऊ शकते. म्हणजे Waqf board हा इस्लामिक धर्माचा एक बोर्ड आहे, एक समिती आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा ही जमीन आमच्या जी तीनशे एकर जमीन आहे ती आमची केवळ धार्मिक कामासाठी आणि लोकांच्या उपयोगासाठीही वापरू शकतो. तर यातून Waqf बोर्डाने लातूरमधील जवळपास शंभर ते एकशे तीन शेतकऱ्यांवर कारवाई करण्याचं ठरवलेले आहे. त्यांना नोटिसा पाठवलेल्या आहेत की बाबा ही जमिनी रिकामी करा, म्हणजे या जमिनीवर आता तुमचा हक्क नाही. या जमिनीत वादात सरकारने हस्तक्षेप करावा असं तेथील गावकऱ्यांचं म्हणणं आहे. म्हणजे गावकऱ्यांचं म्हणणं काय बुवा की या जमिनीवर शत सरकारने आमचा निर्णय घ्यावा, सरकारने Waqf बोर्डाला समजून सांगावं. आता पुढे बघूया. तर सरकारचं म्हणजे अगोदर बघूया की Waqf board काय आहे. तर Waqf बोर्डचा अर्थ आहे अल्लाहच्या नावे. म्हणजे Waqf बोर्डचा अर्थ काय आहे, अल्लाहच्या नावे. म्हणजे अशा जमिनी जी कुठल्याही व्यक्ती किंवा संस्थेच्या नावे नाही. म्हणजे आपण जसं आपल्या गावाकडच्या भाषेत जसं गायरान म्हणतो, गायरानवर कोणाचा हक्क नसतो, कोणीही गाय चारून जा, कोणीही जनावर चारून जा, कोणी त्याच्यावर हक्क गाजवू नका. त्याच प्रकारचे यांचं म्हणणं आहे की बुवा Waqf board अल्लाहच्या नावे असते, म्हणजे देवाच्या नावे आहे.
तर कुठल्याही व्यक्ती किंवा संस्थेच्या नावे ही जमिनी नाहीत. तर Waqf board एक सर्वेक्षक असतो. म्हणजे काय असतो वक्फ Waqf board एक सर्वेक्षक असतो. तो कोणती संपत्ती वक्फची आहे कोणती नाही हे ठरवतो. आता ते असेल तिथला एखादा अध्यक्ष वगैरे त्या बोर्डाचा. तर साधारण तीन आ तीन आधारे हे ठरवले जाते. तर जर कुणी त्यांची संपत्ती वक्फच्या नावे केली असेल तर कुणी मुस्लिम अथवा मुस्लिम संस्थेची जमीन दीर्घकाळापासून वापरत वापरून जात असेल आणि सर्वेअर जमीन वक्फची संपत्ती असल्याचं सिद्ध होईल. म्हणजे जर जवळपास दीर्घकाळापासून ही जमीन जर कोणी वापरत असेल आणि सर्वेअर जमीन वक्फची संपत्ती असल्याचे सिद्ध होईल. Waqf board मुस्लिम समाजाच्या जमिनीवर नियंत्रण ठेवण्यासाठी बनवलेलं गेलं होतं. म्हणजे ह्या ज्या त्यांचं म्हणणं आहे की बाबा ह्या जमिनी ह्या मुस्लिम समाजाच्या आहेत आणि ह्या निजामकालीन निजामकालीन जमिनी आहेत असं त्यांचं Waqf बोर्डाचं म्हणणं आहे. या जमिनीचा गैरवापर आणि त्यांची अवैध मार्गाने होणारी विक्री थांबवण्यासाठी तयार करण्यात आली होती. म्हणजे मुस्लिम धर्माच्या ज्या नावावर जमिनी होत्या ह्या, तर याची बुवा अवैधरित्या विक्री वगैरे होऊ नये म्हणून किंवा विक्री होत असेल तरी थांबवावी म्हणून यासाठी या बोर्डाची स्थापना करण्यात आलेली होती. तर Waqf board देशभरात जिथे जिथे कब्रिस्तान तिथे कुंपण घालते. आता हे बरोबर आहे, जिथे जिथे कब्रिस्तान असते तिथे तिथे कुंपण असते, आपल्याला पण माहिती आहे. त्याच्या आजूबाजूची जमीनही आपली मालमत्ता म्हणून घोषित करते. म्हणजे जवळपास आजूबाजूची जमीन म्हणजे ते Waqf board आमची आहे असं सिद्ध करते. म्हणून Waqf board या कबरी आणि आजूबाजूच्या जमिनींचा ताबा घेते. Waqf बोर्डला केवळ मालमत्ता वक्फची आहे असे वाटत असेल तर त्याला कोणतेही दस्तऐवज किंवा पुरावा सादर करण्याची गरज नाही. म्हणजे एक ही एक समिती आहे म्हणा किंवा आल्याच्या नावाची जी जमीन आहे, तर यांचं म्हणणं असं आहे की बाबा हे आम्ही जी जमीन आमची आहे म्हणतो ती आम्हाला त्यांचा पुरावा वगैरे दस्तऐवज व दस्तऐवज वगैरे द्यायची गरज नसते. जर तुमच्या संपत्तीवर Waqf बोर्डाने दावा केला तर त्याविरोधात कोर्टातही जाऊ शकत नाहीत. आता हे तर नवीनच दिसत आहे की बाबा ही Waqf बोर्डाचं याच्यावर जमीन म्हणजे त्यांनी ताबा दाखवला तर तुम्हाला कोर्टातसुद्धा याचा न्याय होऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला Waqf बोर्डाकडे अपील करावी लागते. म्हणजे त्यांचं ते सेपरेट जे बोर्ड आहे त्यांच्याकडे तुम्हाला अपील करावी लागते. तर बोर्डाचा निकाल तुमच्या विरोधात आला तर त्याला कोर्टात आव्हान देऊ शकत नाही. हे देखील अत्यंत नवीनच दिसत आहे. किंवा Waqf board म्हणजे जर तुम्ही कोर्टात जरी आव्हान केलं तरी तो सुद्धा याला कोर्टसुद्धा साथ देऊ शकत नाही. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं तर Waqf बोर्डाचे अनेक दावे दिसत आहेत. तर शेतकऱ्यांच्या तेथील गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बुवा आम्हाला कोर्टाने शासनाने साथ द्यावी सरकारने आणि आमच्या जमिनी ह्या आमच्याच आहेत हे सिद्ध करावं. आता एकंदरीत बघायचं झालं तर आजच्या काही न्यूज माध्यमांचे, आता न्यूजचं मी नाव चॅनलचं नाव नाही घेणार, तर आजच्या काही न्यूज माध्यमां न्यूज चॅनलच्या माध्यमातून Waqf बोर्डाच्या जे अध्यक्ष वगैरे आहेत त्यांच्या मुलाखती मी आज बघितल्या.
त्याच्यात त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही तर कोणत्याही लातूर जिल्ह्यातूनच आहेत त्या न्यूज आणि त्या बोर्डसुद्धा लातूर जिल्ह्याचाच आहे. तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही तर कोणत्याही नोटिसा शेतकऱ्यांना पाठवलेल्या नाहीत. त्या नोटिसा आम्हाला बदनाम करण्यासाठी किंवा आम्हाला आमच्यावर काहीतरी आरोप लावण्यासाठी ह्या फेक नोटिसा पाठवण्यात आलेल्या आहेत. आमच्यातर्फे, आमच्या समितीतर्फे, आमच्या जे जिल्हा लातूर जिल्ह्यामध्ये जी समिती आहे त्यांच्यामार्फत कोणतीही नोटीस पाठवलेली नाही, असं वक्फ बोर्डाच्या अध्यक्षांनी आज एक काही न्यूज माध्यमांवर किंवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून असं सांगितलेलं आहे. तुम्ही वाटल्यास यूट्यूब सर्च करून बघा, यूट्यूबला जय महाराष्ट्र टी व्ही चॅनलवर आजचे जे वक्फ बोर्डाच्या अध्यक्षांनी सांगितले की आम्ही कोणतीही नोटीस पाठवली नाही, ह्या फेक न्यूज आहेत, आमच्यावर आमची बदनामी व्हावं म्हणून ह्या न्यूज पसरवल्या जात आहेत. आता एकंदरीत बघायचं झालं तर आता ह्या न्यूज किती खऱ्या आहेत, हे ज्या नोटीस पाठवलेल्या आहेत, खरंच Waqf board खोटं बोलत आहे का की आम्ही नोटीस पाठवल्या नाहीत म्हणून, की खरंच पाठवल्या आहेत, त्याचा निकाल लवकरच लागणार आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट तुमच्या यूट्यूबला सर्वात अगोदर नोटिफिकेशनच्या माध्यमातून मिळून जातील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.